दंडवत प्रणाम. श्री गोविंद प्रभू महाराज की जय. रिद्धपूर चरित्र लीळा क्रमांक आठ. मेइदेवोबा कोथळोबा भेटी तथा कोथळा नामकरण. भटोबास आणि म्हाईंभट राऊळांचे सेवादास्य करण्यासाठी कोरडी भिक्षा आणि द्रव्य आणायला रिद्धपूर राज्यामधल्या गावांमध्ये जायचे. म्हाईंभट दहा सहस्राचे तळेगाव, कुहे, कौंडण्यपूर, वाठोडा ह्या गावी भिक्षेसाठी जायचे आणि रिद्धपूर नगरामध्ये सोनाराच्या दुकानात काम करायचे. ते सर्व द्रव्य म्हाईंभट राऊळांचे सेवादास्य करायला उपयोगात आणायचे. तसेच भटोबास देऊळवाडा, वांकी, थुगाव, दिघी ह्या गावांमध्ये भिक्षेसाठी जायचे. तिथेच विजन आणि स्मरण करायचे. एके दिवशी भटोबास वांकीला गेले होते. तिथे सकाळी नदी पलीकडच्या सिद्धनाथाच्या देवळात भटोबास विजनासाठी बसले होते. तेव्हा दिघी गावचे मेइदेवबा घोड्यावर बसून तिथे आले. मेइदेवबा हे सिद्धनाथाचे भक्त होते. ते देवळात आले, चौकात आपले वस्त्र काढून ठेवले, अंघोळीचे वस्त्र नेसले, देऊळ झाडून काढले, चौकाचा प्रत्येक कोपरा झाडले. नदीवरून पाण्याची घागर भरून आणली. देवळा बाहेरचे चौकोनी कुंड माधानी पाण्याने भरले. अंगणात सडा घातला, सारवले, रांगोळी काढून रंग भरले. परत नदीवर गेले, स्नान केले, राखेचा टिळा लावला, वस्त्र घातले, कळस भरून पाणी आणले. आपला श्वास शिवलिंगावर जाऊ नये म्हणून उपरणाने आपले तोडनाक बांधले. नंतर सिद्धनाथावर अभिषेक केला, पूजन केले, पुष्प वाहिले, अक्षता लावल्या, नैवेद्य दाखवले, दिवा लावून आरती दाखवली. देवळातली घंटा वाजवून प्रदक्षिणा केल्या, दंडवत घातले. नंतर आपल्या घरी निघाला. भटोबास देवळात बसून मेईदेवबांचे सर्व विधी बघत होते. मेईदेवबा घरी निघाले तेव्हा भटोबास म्हणाले, ऐसे दास्य जीव साचोकार्या देवाचे जरी करी तरी आन एक लाहे. एवढी भक्ती, एवढी सेवा जर एखाद्या जीवाने ख्या साक्षात ईश्वराची केली तर त्या जीवाला काय किती मिळेल हे सांगता येणार नाही. त्यावर मेईदेवबाने विचारले, मा साचोकार देवो तो कव्हणी ठाई असे? साक्षात देव कुठे आहे? भटोबास म्हणाले, साचोकार देवो तो हा नव्हे श्रीगुंड राऊळ गोसावी. रुद्धपुरी विख्यात राज्य करिता ती मेईदेवबाने भटोबासांना नमस्कार केला आणि भटोबासांजवळ बसले. मेईदेवबांना जाणून घेण्याची आवड आहे हे पाहून भटोबासांनाही समाधान वाटले. मेईदेवबाच्या भक्तीची स्तुती करत भटोबास म्हणाले, ऐसेनी भावे जरी साचोकार्या देवाची भक्ती घडे तरी काही एक न्हायजे. एवढी भक्ती जर साक्षात ईश्वराची केली तर काय मिळणार नाही. मेईदेवबाने विचारले, हा काही साचोकारा देवो नव्हे? भटोबास म्हणाले, नव्हे, हे भडखंबे पाषाणाचे.
भजन घेयावेया, क्रिया घेयावेया तिथे क्षेत्रे मंत्रे प्रतिष्ठिली. ये अमोचके नाही. ह्या पाषाणमातीच्या मूर्त्या लोकांचे भजन क्रिया घेण्यासाठी मंत्राद्वारे तीर्थ क्षेत्रात देवळात स्थापन केल्या आहेत. ह्या मूर्त्या जीवाला बंधनातून मुक्त करणार नाही. ह्यावर भटोबासांनी स्वामींनी डोमेग्रामच्या राजमठ प्रल्हादबाईसाला देवावर केलेल्या निरूपणाची लीळा सांगितली. लीळा चरित्र उ एकशे एकोणतीस. प्रार्धबाईसा देव निरूपणी भटा उपहार स्वीकार आणि मेयदेवबा वेधले. पुढे मेयदेवबाने विचारले, साचोकार ईश्वरू तो कव्हण? भटोबास रिद्धपूरला हात दाखवून म्हणाले, हा नव्हे रुद्धपुरी सावेव साकार सर्वज्ञ रावो राज्य करीत असे. भटोबासांचे हे शब्द ऐकताच क्षणी मेयदेवबाला वेध संचरला. ते भटोबासांना म्हणाले, तरी माते घेऊनी चाला. भटोबास म्हणाले, ना हो का? दोघेही त्याच क्षणी रिद्धपूरला निघाले. प्रवासात भटोबासांनी मेयदेवबाला राऊळांच्या अनेक लीळा सांगितल्या. भटोबास आणि मेयदेवबा रिद्धपूरला आले तेव्हा राऊळ महाद्वारात खेळत होते. तिथेच राऊळांची भेट झाली. मेयदेवबाने राऊळांच्या श्रीकरी लिंबू भेट दिले. राऊळांना साष्टांग दंडवत घातले आणि श्रीचरणावर मस्तक ठेवले. नंतर खाली मान करून नम्रपणे उभे राहिले. मेयदेवबा अंगाने खूप स्थूल होते. राऊळांनी कृपादृष्टीने मेयदेवबांना पाहिले आणि राऊळ म्हणाले, आवो मेला जाये कोथळा कोथळा म्हणे, कोथळा कोथळा होय म्हणे, मेला जाये वोलेनी दंडेनी सीस लावावे म्हणे, वोणा घालावे म्हणे, मेला जाये कोथळा सात खांडिया साटवाविया म्हणे, पाच खांडिया साटवाविया म्हणे, साता आसूचे साटवावे म्हणे, पाचा आसूचे साटवावे म्हणे, मिळो भावेन मिळो, घालावी डिळी सिळीक, भीक माग भिक्षा माग, मिळेन मिळे. एरवी चर्ये हारी एकलाख. ह्या वेळी मेयदेवबाचे खूपच स्थूल शरीरयष्टी पाहून राऊळांनी त्यांचे कोथळोबा, धान्याचे पाते असे प्रासादिक नाव ठेवले. राऊळांची भेट झाल्याबरोबर कोथळोबांनी अनुसरण घेतले. कोथळोबांनी राऊळांची तेल मालिश केली, ती राऊळांनी स्वीकारली. नंतर कोथळोबांनी राऊळांचे पूजन केले, वस्त्र अर्पण केले, उपहार केला. नंतर कधी एकदा कोथळोबा म्हाईंभटांना म्हणाले, म्हाईंभटो, गोसावी मज मात्रा विहित असती, मजकरवी गोसावी संयमू करविताती, मज अस्तिप्री विहित असती, काय करावे काय करू नये असे नियम राऊळांनी मला सांगितले आहे. म्हाईंभट म्हणाले, तुम्ही सदैव दैवाचे भाग्याचे अबोलनी श्रीमूर्ती जरी अस्तिप्री विहित असेती तरी तुझपरता कोणी सदैव असे. अनुसरणानंतर कोथळोबांनी नातेसंबंधांचे तोंड सुद्धा कधी पाहिले नाही.